नमस्कार, मी अरुण सोनवणे, राहणार आरे कॉलनी, युनिट नंबर 32. आणि आज हा एक छोटासा व्हिडिओ क्लिप बनवतो आहे मी सामान्य नागरिक म्हणून. 4-5 दिवसापासून, गेल्या 31पासून तर आतापर्यंत इथे जी प्रतिक्रिया बघायला मिळते की ट्रॅफिक बिलकुल नाही आहे. आणि दुसरं म्हणजे पोलीस खाते आपली ड्युटी बरोबर बजावत आहेत. BMC खाते आता तुम्ही बघितलं असणार की काम करत आहेत. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की सामान्य माणसांना त्रास आणि VIP किंवा मिनिस्टर येत असेल तेव्हा कंटिन्यू 8 तास ड्युटी व त्याच्यानंतर पोलीस खात्यांनी सामान्य माणसांच्या बाईक उचलायच्या, गाड्या उचलायचा, त्यांना त्रास द्यायचा. म्हणजे हे फक्त VIP येतं किंवा कोण मिनिस्टर येत असेल तेव्हाच ही साफसफाई असते आणि स्वच्छता असते. स्वच्छता करतात BMC. आता त्यांचे काम त्यांची कामगिरी चांगली बजावतात, त्याबद्दल धन्यवाद. परंतु अशी जर कामगिरी त्यांनी सतत नेहमीप्रमाणे जर चालू ठेवली तर अतिउत्तम. परंतु हे फक्त मिनिस्टर आणि VIP करता जर होत असेल तर हे माझ्या मते चुकीचं आहे.
हा.
ना, इकडे फिरा, इकडे फिरा, असं बरोबर समोर इकडे जवळ आवाज जवळ ये, ये जवळ ये.